बिलोली नगरीचे सुपुत्र, आंतरभारती शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, माजी आमदार, समाजवादी विचारांचे प्रखर पुरस्कर्ते कैलासवासी गंगाधररावजी पटणे साहेब यांचे आज दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता वयोमानानुसार दुःखद निधन झाले. महात्मा बसवेश्वरांच्या विचारांचे ते निष्ठेने प्रसारक होते. एकाच जीवनात समाजसेवक, शिक्षण तज्ज्ञ, राजकीय नेते, संपादक, विचारवंत आणि लोकनेते अशा अनेक भूमिका समर्थपणे निभावणारे ते एक खरे आनंददायी मानव होते. आज त्यांच्या जाण्याने केवळ पटणे कुटुंबावरच नव्हे तर बिलोली परिसरावर आणि समाज जीवनावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अनेक गोरगरिबांचा आधारवड हरपला आहे. त्यांची उणीव कधीही न भरून निघणारी आहे. मरणानंतर त्यांनी समाजकार्य सोडले नाही. त्यांच्या संकल्पनेनुसार जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने मरणोत्तर देहदान डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, विष्णुपुरी, नांदेड येथे कुटुंबियांनी देह सुपूर्त केला. मरावे परी कीर्तिरूपे उरावे या उक्तीनुसार माजी आमदार गंगाधरराव पटणे साहेबांनी आपले जीवन जगले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, दोन नातू, सून, जावई, नातवंड असा मोठा परिवार आहे. CT India News साठी प्रतिनिधी साईनाथ गुडमलवाल, कासराळीकर, बिलोली.
आज माजी आमदार माननीय गंगाधररावजी पटणे साहेब यांचं वृद्धापकाळानं दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी निधन झालेलं आहे. आणि साहेबांनी मरणोत्तर देहदानाचा संकल्प केला होता. जिवंतपणी तर त्यांनी जे जीवन जगलं ते समाजाच्या कल्याणासाठी. ते दोन वेळा आमदार होते. दोन टर्म आमदारकी असताना सुद्धा त्यांनी समाजाच्या उपयोगी कार्य केलेले आहे. एक निष्काम कर्मयोगी म्हणून त्यांनी जीवन जगले. आणि त्यानंतरसुद्धा मी माझा मृत्यू झाल्यानंतर माझा देह वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या मेडिकल कॉलेजचे जे स्टुडंट राहतात MBBSचे, त्यांना संशोधनासाठी, शिक्षणासाठी उपयोगात यावा आणि मेल्यानंतरसुद्धा या देहाचं चांगलं सार्थक व्हावं असा संकल्प साहेबांनी केल्यामुळे आणि जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी यांची जो जो परिवार होता त्यांच्या ते सतत संपर्कात राहायचे. संत संघाची मंडळी त्यांना भेटायची. या संप्रदायामार्फत जे मरणोत्तर देहदान चालतात याचा त्यांना सार्थ अभिमान वाटत होता आणि ते बोलून पण दाखवले होते की मला पण हा देहदान करायचा आहे. आणि आज खरोखर साहेबांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या सहकार्याने, इच्छेने, साहेबांनी जी इच्छा व्यक्त केली होती आणि जगद्गुरू रामानंदाचार्य यांच्या प्रेरणेने आज हे मरणोत्तर देहदान शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, विष्णुपुरी, नांदेड येथे हा देह आज सुपूर्त करत आहोत. आणि या कार्यामुळे, या देहदानामुळे समाजामध्ये एक चळवळ निर्माण होत आहे आणि समाजातील इतर लोकांना सुद्धा याची प्रेरणा मिळत आहे. जय सियाराम.
जय सियाराम.
माजी आमदार गंगाधररावजी पटणे साहेब यांचं आज देहावसान झाले. ते आमदार असताना समाज उपयोगी आपण पडलं पाहिजे, समाजामध्ये काम केलं पाहिजे आणि मरणोत्तर म्हणजे मरणाच्या नंतरसुद्धा आपला देह हे समाजाच्या उपयोगी झाला पाहिजे. श्रीयुत नरेंद्रचारी महाराज यांच्या संप्रदायाचे बिलोली येथील सर्व मंडळी त्यांना भेटली होती आणि त्यांना त्यांचा जो निर्णय झाला देहदानाचा आणि महाराजांचं जे काही शिकवण होती त्या दृष्टीनेच त्यांचं ज्यावेळेस ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आले होते त्यांना त्यांचा खूप चांगलं वाटलं. त्यांचा देहाचा उपयोग हे अंतिमच्या नंतरसुद्धा, मरणोत्तर म्हणजे आपण गेल्यानंतरसुद्धा आपल्या याचा उपयोग झाला पाहिजे असं त्यांचा खूप दिवसापासूनचा संकल्प होता आणि तो आज ह्या ठिकाणी संकल्प पूर्ण झालेला आहे. रामानंदचारी नरेंद्राचारी महाराज आणि त्यांचे सर्व अनुयायी आज या ठिकाणी आलेत, त्यांचं अंतिम दर्शन घेतलं आहे आणि हा क्रांतिकारी निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल आम्हाला सर्वांना, आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांच्यासोबत काम केलो. लहानपणापासून आम्ही त्यांना, आमच्या लहानपणापासून त्यांना ओळखतो. माझे वडील गंगारामजी ठक्करवाड साहेबसुद्धा त्यांच्यामुळेच आमदार झालेत याची मला जाणीव आहे. ठक्करवाड परिवार आणि पटणे परिवार ह्या आज दुःखाच्या याच्यामध्ये आम्ही आहोत आणि याचा या ठिकाणी जो काही संकल्प केला आहे ह्या सर्व आम्हाला समाजाला बिलोलीकरांना याचा अभिमान आहे.
माझं नाव निखिल विजयकुमार पटणे आहे. मी गंगाधररावजी महाळप्पा पटणे यांचा नातू आहे. त्यांचं आज वृद्धापकाळाने निधन झालेलं आहे. ते बिलोली देगलूर विधानसभेचे आमदार होते. आमदार असताना आणि इवन आत्ता त्यांचं वृद्धापकाळाने निधन झाल्यानंतरसुद्धा यांचं समाजाप्रती जे प्रेम होतं ते त्यांनी आत्ताही दाखवलं, ज्याच्यामध्ये त्यांनी असा निर्णय घेतला होता की त्यांचं पूर्ण जे बॉडी आहे ते पूर्ण देहदान आपल्याला मेडिकल उपयोगात यावी यासाठी करायचं ठरवलं होतं त्यांनी. त्यामुळे आज संप्रदायाचं जे जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य जे त्यांचं संप्रदायाचं जे विचारसरणी आहे त्याला अनुसरून हे निर्णय त्यांनी तसं घेतलेला आहे.
संप्रदाय. जगद्गुरू रामानंद श्री स्वामी नरेंद्र
त्याचा मला माझ्या पूर्ण परिवाराला याचा खूप अभिमान आहे. मी याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो.